परत एकदा सर्वांचे मी दिलगिरी व्यक्त करून स्वागत करतो आणि आदरणीय राणादादाला विनंती करतो की त्यांनी उपस्थित पत्रकार पत्रकार बांधवांशी संवाद साधावा.
नमस्कार. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही महत्त्वाचे विषय जनतेपर्यंत, नागरिकांपर्यंत पोचवायचे होते. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीनच्या दराच्या बाबतीमध्ये आपल्याला आठवत असेल की गेल्या हंगामामध्ये सोयाबीनचे दर जे आहेत अपेक्षेपेक्षा बऱ्यापैकी कमी झाले होते. त्या अनुषंगाने आपल्या राज्य सरकारचे घटक असलेले तिन्ही जे प्रमुख नेते आहेत त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली होती आणि या विषयामध्ये सुधारणा करण्याच्या बाबतीत आम्ही सर्वांनी मिळून शब्द देखील दिला होता. साधारण तीन सप्टेंबरला कुंभारी येथे जो कार्यक्रम झाला तिथे मी आवर्जून सांगितलं होतं की आमचा प्रयत्न हा राहणार आहे की सोयाबीनचे दर या हंगामात पाच हजारच्या पेक्षा जास्त राहावे, या अनुषंगाने नियोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संबंधित केंद्रातले जे मंत्री महोदय आहेत त्यांच्याबरोबर या बाबतीत चर्चा केली होती आणि त्या अनुषंगाने पावलं उचलली जातील अशी मी अपेक्षा व्यक्त केली होती. केंद्र सरकारने त्या अनुषंगाने योग्य तो निर्णय घेतलेला आहे. पाम ऑइलच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की टॅक्सेशन जे आहे, आयात करण्याचं जे शुल्क आहे, जो काही टॅक्स आकारला जातो तो वाढवण्याचं ठरलंय. रॉ ऑइल आणि रिफाईंड ऑइल दोन्हीमध्ये टॅक्सेशन जे आहे ते वाढवल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्ता जी काही थोडीफार वाढ झाली सोयाबीनमध्ये त्यात अजून वृद्धी झालेली दिसेल आणि जी आपली अपेक्षा आहे की सोयाबीनला पाच हजारच्या वर दर मिळावा तो मिळेल अशी माझी आता खात्री झालेली आहे. ही सर्व प्रक्रिया केल्याबद्दल आपल्या केंद्र सरकारचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे आणि सर्व संबंधित मंत्री महोदयांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आपले आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि याच बरोबरीने आधारभूत किमतीप्रमाणे केंद्र जे आहे खरेदीसाठी सुरू करण्याचं नियोजन झालंय. पुढच्या आठवड्यामध्ये सोयाबीनची खरेदी सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि त्यात काही अडचणी आल्या तर स्वाभाविकच आहे, आम्ही सर्वजण मिळून त्याच्यामध्ये मदत करू अडचणी दूर करण्यासाठी.
हा पहिला मुद्दा होता. मध्ये दर कोसळले होते, त्याबद्दल आम्ही सर्वांनी दिलगिरी व्यक्त केली. मेकॅनिझममध्ये, कार्यप्रणालीमध्ये ज्या काही उणीवा होत्या, चुका होत्या, त्या दुरुस्त करण्याचा आता ठरलेला आहे. जी काही एक्सपोर्टची मिनिमम प्राइस आहे किंवा त्याच्याशी संबंधित जे टॅक्सेशन आहे त्याच्यात देखील काल बदल करण्यात आलेले आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये खरं तर विक्रमी कांद्याची लागवड यावर्षी झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने देखील मला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील आश्वासन करायचे आहे की केंद्र सरकार, राज्य सरकार कांद्याच्या दराच्या बाबतीत देखील आता अतिशय गंभीर आहे आणि तांत्रिकदृष्ट्या जे काही करणं गरजेचं आहे ते आवर्जून केलं जाईल. हे मला आवर्जून आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवायचं होतं. हे दोन महत्त्वाचे मुद्दे सोडले तर जिव्हाळ्याचा विषय हा आहे की यावर्षी देखील काही प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, नुकसान झाले, त्याचे पंचनामे झाले, प्रक्रिया चालू आहे. दोन हजार तेवीसच्या बाबतीमध्ये पाच हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान द्यायचं ठरलं होतं. ती प्रक्रिया देखील पुढच्या आठवड्यापासून सुरू होईल.